Hello guys, welcome back to our channel. आज माझी भाऊबीज आहे आणि माझे गाईज माझे भाऊ थकून बिकून आलेले आहेत, पण आलेत. इकडे राजा, तू इकडे.
तिचे आई वडील कुठं असतात?
पप्पा, हे माझे पप्पा, ही माझी बहीण, माझा छोटू हा भैया, हा माझा बडा भैया.
पुण्यात कुठं?
आयकर लोक चोपी.
किती भाऊ आहे तिला?
एक भाऊ.
एक भाऊ. बहिणी?
काय चालायचं तिला?
पोरीची आई जास्त हसती, पोरगी काय पोरीच्या तोंडात हसणंच नाही अजिबात. ए काढू द्या, काढू दे.
बाळा.
प्या, तुझे पाय घेतले.
पाय घे म्हणते ब्लॉगमध्ये.
साईशा, एक केस कापली का? स्टार्टर मध्ये दिलेलं.
हे असलं स्टार्टर असतोय. अरे म्हटलं काय, यांनी पोट भरलंय आम्हाला.
ये मला.
आवडलं मला. लोणावळा चिवडा आणला, पनीर चिवडा चिल्ली.
चिवडा चिल्ली स्टार्टर दिलाय काही. अख्खी प्लेट भरून दिली होती.
मला वाटलं पिझ्झा आणन, बर्गर आणन.
नाही, अख्खी प्लेट भरून दिली होती, पूर्ण संपवली आणि सांगतोय स्टार्टर दिले.
इथे सगळं काही मी सेटअप करून मी भाऊबीजेची तयारी करत होते आणि मस्तपैकी ओवाळून घेण्याची तयारी चालू होती आमची आणि सगळ्यांची गडबड चालू होती.
लय झालं आपल्याला.
निर्दळ आहे बघ तो.
आणि मग कर उठा पाहिजे.
घुसा ना आता.
काय आश्चर्य केलं त्याला. ये, दुसरा.
तिने फेकून दिला.
अरे केस वाढले का टोपी वाढली?
अरे त्या पोरीने ती फेकून दिला.
तो बोकड कटेल.
बाळा, खेळ नंतर
नीट घाला.
थांब, थांब.
व्हिडिओ मध्ये चांगली होती.
अरे काय उलटी उलटी.
बारीक घेतलं.
बारीक झाली.
लोणावळ्यात
डोकं मोठं आहे रे.
ऐक ना, त्या लग्नाच्या टोप्या कुणाच्या आलेल्या आहेत?
अरे तू म्हणली असती मला गौरते, तू म्हणली असती खाली. पोरगी नाही ना तुम्हाला.
आताच दिलाय मानपान, परत काय मागू नका माझ्याकडे.
परत नाही देणार.
ए,
हा. नवरदेवाला घालायला लागेल ना.
हा नवरदेव आहे.
नाही, तात्याला फोन कर ना. केलं होता, ते जेवत होते तिकडं.
बावी नवरदेव.
या.
पण एकदा कर. ए, टोप्या राहू दे, काढू नका. राजा वाट बघतोय.
आने दो, आगे आने दो.
अरे खरं.
मध्ये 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 मध्ये.
पाय सोड
याला घ्या. पुढे घ्या. कोणी दिला?
पाय सोड.
जास्त.
मम्मा, मम्मा, मम्मा.
पाय नको, पाय नको, काय होतंय?
पाहू आता.
पाय बिया पड, थांब, पाय पडू देतो.
गाणं आवडलं तर पैसे.
तो ऑनलाईन करणार मला.
हो, ती पण आली कर कुठे घेऊन.
ओवाळणी ओवाळणी ना गाणं ऐकलं.
बाळा तर
सोनं नाहीये, एक रुपये ओवाळणी.
सिंगर बाळा आपल्याकडे.
मी इकेला चाललंय.
सिंगर बघ असले सिंगर.
उद्या इकेला आता.
काढा.
उद्या इकेला
का आलं बाळा?
का काढ ना मग, काय नाही करती.
उद्या ताई, उद्या किती वाजता जाणार? संध्याकाळी ना?
दिव्या, सगळ्यांना घे तू, मी बरोबर एडिट करते. उभी उभी घे ना, उभी व्हिडिओ मध्ये टाकायची.
ए बाळा.
स्कॅनर आहे ना.
दिले की इथे म्हणून.
हा, ठीक आहे, माझं मागू नका आता.
म्हणते मी आता.
आले की बरं झाले.
भाऊराया.
मागू नका आता.
वेड्या बहिणीची.
मागू नका आता, पुढे जाऊ द्या.
आता याला कुठलं गाणं म्हणू? ते गाणं सांगा ना.
त्याला पण ते सेम. पहिल्यासारखी नाही बहिणी राहिल्या राव.
काय पाहिलं कशा होत्या?
नाही पहिल्या मला माहिती माहिती किती जीव लावायची माहिती बहीण.
सोनियाच्या ताटी वेड्या भावाची वेडी माय.
पहिल्यासारखी नाही राहिली.
आता भावाला बायको भेटली, भाऊ येडा झाला.
आम्ही नाही झालो.
मग काय?
हॅलो.
किती झाल्या येड्या?
नाही, इकडे दे.
इकडे ये की. लग्न याच काहीतरी मान पान दे चांगला.
थांब ना थोडा वेळ. दोन मिनिटं थांबा.
काय थांब ना.
ये ना.
चांगले आंबाबाई काळूबाई उदे.
आता फायनली मी फॅन लावते.
मस्त
ए, स्कॅनर स्कॅनर उघडू का?
दक्ष, दक्ष फॅन लावा.
तू करणार.
नाकावर पुसना.
बहिणी करणार तुला भावांना scanner.
हो, बास.
जेवढं पगार तेवढंच.
बास बास.
थोड्या वेळाने स्कॅनर बिनर सगळं देते.
बास. ए, बास म्हणजे.
टेन्शन घेऊ नको तू.
हो, बास.
आम्हाला दिल्याबद्दल धन्यवाद. काय याच्यात?
घरी जाऊन थोडा हळू जपून घ्या.
कोणत्या गाडीची चावी?
दोघी ते घे.
जपून घ्या,
दोघी ते घे.
हा?
दोघी ते घे.
मग?
ए, रे, हो.
अरे दोघी ते घे, पण ते बांधी दोन आहे, तेवढं लक्षात ठेव.
आपले आपले नाही. हा, हे आपले दोन.
हा, तसं थांब.
भावांकडून काय मेसेज अच्छा, हे व्हिडिओ घे दुसरं किती स्कॅनरला पाठवते ते पण दाखवतो.
स्कॅनर उघडतो ना फोनचा. अरे तू अरे तू काय नको बोलू नको, फक्त जेवाय दे, जातो बस, एवढंच
काय नको ते.
बोल रे.
बोल.
Like, share, subscribe.
ते कॉमन आहे.
हा, ते कॉमन झालंय.
ज्याची भारी कमेंट असेल त्याला माझ्याकडून काहीतरी वेगळं गिफ्ट बघा.
काय वेगळं सांग ना आधी.
काय पण ते काय पण.
अरे मग असं बोलतो तू, सांग फक्त.
वन मिलियन सबस्क्रायबर लवकर होतील.
बोलतोय का? थांब थांब.
तुझे वन मिलियन सबस्क्रायबर लवकर होतील.
मी कॉमेडी होतो पहिला, आता डाऊन.
ए, बोल रे.
मी अर्धे एवढे म्हणून दिलेत.
काय?
अर्धे एवढे मी म्हणून दिलेत का नाही?
अरे बोल.
मग अर्ध पार्टिसिपेट माझं आहे.
नाही. हा, काय बोलतोय?
हा मग हरभरा नाही.
सिल्वर, तुला लवकरात लवकर सिल्वर बटन भेटावं.
वा वा वा, राहू दे सिल्वरची.
अरे गोल्डन भेटलं पाहिजे, सिल्वर.
तुला लवकरात लवकर सुनबाई, तुला लवकरात लवकर सुनबाई भेटावं, पण देणार नाही.
बोल.
दोन महिने लग्न आहे, दहा दिवस आधी हे काम करायचं.
फोटो नाही लावून घातलं, एवढं आलं परत झाली तर.
हा, त्यांना मजा आहे ना मग. तुम्ही
मदतीला नाही येणार, त्रास द्यायला येणार.
जळल्या ज्योती
परत परत वन टू थ्री.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळीते भाऊराया,
निळ्या बहिणीची वेली
माया, टोपी गेली खाली.
बाय बाय बाय.
फोटो घ्या, फोटो घ्या.
परत जाऊ.
मग घेऊ, टच कर घ्या.
वहिनी इथं वर चढा.
भाऊ, काय करायचं?
मधी मधी.
वन.
One two three start. अयो लागलं पी घ्या घ्या. माझे बाळ, माझे माझे बाळ. काय तुला काय चांगले पप्पा तुम्ही का
एक नंबर.
रिव्ह्यू बघ घ्यायचा. राजा राजा बेजी.
बोलायला शब्द नाही.
हा.
बोलायला शब्द नाही तेवढे भारी.
पहिला खातो मग सांगतो.
आता किती खातो? पाणी प्यायचं तिला. डन का? डन. नाही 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 नाही. त्याला पण मजा येते. साईशा, साईशा, अरे वा. ए साईशा बाय, असं बाळा. साईशा बाय, साईशा बाय.
कशी फील फीलिंग झाली तुला?